ज्वेल्समध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आपल्या रिंगचा आहे, वन ग्रॅम रिंग आणि मायक्रो पॉलिशमध्ये. हा बघा डिझाईन, आता मी दाखवते तुम्हाला, दिसते का बघा. ही वन ग्रॅमची आहे, सहा महिन्याची गॅरंटी आहे याला आणि तुम्ही रिपॉलिशिंग करू शकता. रिपॉलिशिंगला आपल्या दुकानामध्ये होते रिपॉलिशिंग, सहा महिने रेग्युलर वापरलं तरी त्याचं काही होत नाही. त्याच्यामध्ये डिझाईन तुम्हाला भरपूर भेटतील.
ह्याच्यामध्ये ह्या हे सेम डिझाईनचं आहे ना?
हां, सेम डिझाईन.
ह्या डिझाईन्स इथे कलर केलेला आहे, रेड अँड ग्रीन कलर आणि हे प्लेन. तर इथे मी तुम्हाला दाखवणार आहे भरपूर साऱ्या डिझाईन्स, एक ग्रॅम सोन्याच्या अंगठ्यांची डिझाईन आणि रेट पण खूप स्वस्त आहेत. आणि त्यांना आपण विचारूया की रेग्युलर यूज आहे की नाही. इथे बघा, ही खड्याची अंगठी आहे, लाल कलरचा हिरा आहे मध्ये आणि बाजूला पांढरे खडे आहेत. आणि ही खूप नाजूक अशी डिझाईन्स, खूप साऱ्या एक ग्रॅम सोन्याच्या अंगठ्यांमध्ये डिझाईन्स आहेत. इथे ही बघा, ही अंगठी तर खूपच सुंदर आणि खूप स्वस्त अशी अंगठी आहे. आपण आता त्यांना विचारूया की ह्या अंगठ्या ज्या आहेत त्या रेग्युलर यूजसाठी आहेत सुटेबल की कसं, की आपण रेग्युलर यूज करू शकतो की नाही, हे आपण त्यांच्याकडूनच विचारून घेऊया. पण ही अंगठी बघा वेगळीच आहे, युनिक आहे. आता ह्या डिझाईन सोन्याची अंगठी जशी आपण दुकानांमधून घेतो तशाच अंगठ्यांची डिझाईन आहे आणि चकाकी पण सोन्याच्या अंगठी
इमिटेशन ज्वेलरी आणि वन ग्रॅम ज्वेलरी
म्हणजे आपण रेग्युलर यूज करू शकतो आणि गरम पाण्यामध्ये काय चालेल.
करू शकतो, चालते. जर तुम्हाला नसेल लॉंग लास्टिंग जर वापरायची असेल तर थोडं पाण्यापासून वाचवलं ना तर आरामात सहा महिने का एक दोन वर्ष पण जाते.
हम्म. ही तर खूप सुंदरच आहे.
सुंदर आपली जुनं जुनं पॅटर्न आहे.
हम्म, जुनी स्टाईल आहे.
हां, त्या ऑर्डरवरती आम्ही बनवून घेतलेलं, भरपूर कस्टमरचे आमच्या सेल झालेली वस्तू आहे ती, म्हणजे डिझाईन
ही पण तशीच आहे, त्याच प्रकारे मस्त आहे एकदम डिझाईन.
तशीच आहे त्याच्यामध्ये. हां, हे आत्ता दाखवले तुम्हाला सगळ्या वन ग्राममध्ये आहे.
आता एक ग्रॅम दागिन्या दागिने म्हणजे काय, सोन्याचे दागिने म्हणजे काय, तर बेस मेटलवर काळजीपूर्वक सोन्याच्या प्लेटिंगचा थर लावून एकदम कुशलतेने तयार केले जातात हे दागिने आणि एक नाजूक संतुलन तयार करतात जे जास्त खर्च न करता भव्यतेचे स्वरूप देतात. म्हणजे प्युअर सोन्यासारखे दिसणारे हे एक ग्रॅम सोन्याचे दागिने आहेत आणि त्याच्यामध्ये हे अंगठ्या आहेत. खूप सुंदर अशी खड्याची अंगठी आहे ही बघा, खूप छान अशी अंगठी आहे. पण वन ग्रॅम आहे.
हां, वन ग्राममध्ये फिंगर रिंग्स बोलतात त्याला. त्याच्यामध्ये पण डिझाईन आणि साईज भरपूर भेटतील तुम्हाला. त्याच्यामध्ये पण डिझाईन जरा वेगळ्या वेगळ्या आहेत.
हम्म.
साऱ्या डिझाईन्स आहेत. वन ग्रॅम सोन्याच्या अंगठ्यांच्या खूप साऱ्या डिझाईन्स आहेत. बघा, खूप छान छान अशा अंगठ्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. ह्याच्यामध्ये आपल्याला वेगळा खडा पण भेटणार आहे, ग्रीन कलर. मगाशी मी रेड कलर दाखवला.
मेन्शन केलं तुम्हाला जर कोणता खडा पाहिजे तो लावून बनवून भेटेल. पंधरा दिवसाची अवधीमध्ये तुम्हाला भेटेल.
अच्छा. ही पण अंगठी वन ग्रॅम सोन्याची आहे. ओम दिलेलं आहे. तुम्हाला श्री हवाय, स्वस्तिक हवाय, ते सगळ्या अंगठ्या ह्या अंगठ्यांमध्ये दिलं जाईल. ही जी अंगठी आहे ती थोडीशी वेगळी आहे. जसा मोबाईल फिरवेन तसा तिचा आकार बदलतो. ही अंगठी जी आहे ती फुलाची अंगठी आहे. बघा, खूप सुंदर सुंदर अशा वन ग्रॅममध्ये अंगठ्या आहेत. ही बघा अंगठी, ही जी सुरुवातीला दाखवलेली तीच अंगठी आहे.
वगैरे तुम्हाला राखीच्या हिशोबामध्ये पाहिजे तर ते पण आपल्याकडे बनवून भेटेल.
हे पण वन ग्रॅमच आहे.
नाही, मायक्रो पॉलिशमध्ये पण रेग्यु जसं वापरलं ना पण त्याची शायनिंग अजून वाढते.
वाढते का?
हां, आपल्या
अच्छा. आता मी तुम्हाला वन ग्रॅम सोन्याच्या अंगठ्या दाखवलेल्या आहेत. आता मी अमेरिकन डायमंड्स ज्या अंगठ्या आहेत त्या दाखवते. ह्या ज्या अंगठ्या आहेत त्या अमेरिकन डायमंड्स अंगठ्या आहेत. थोड्याशा कॉस्टली असणार आहेत, पण ठीक आहे, आपल्याला परवडतील अशा असणार आहेत. वेगवेगळ्या कलरचा हिरा, तुम्हाला जो हिरा हवा आहे तो हिरा इथे अवेलेबल आहे. आणि आपल्याला रेग्युलर यूजसाठी पण ह्या वापरू शकतो. अजिबात खराब होणार नाही आहेत ह्या अंगठ्या, गॅरंटी देतात. आणि ह्या ही जी आहे ती मायक्रो पॉलिश अंगठी आहे. खूप सुंदर युनिक डिझाईन आहे. इथे सगळे ह्या ज्या आहेत त्या अमेरिकन डायमंड्सच्या हि हिऱ्यांच्या अंगठ्या आहेत. वेगवेगळे शेप, वेगवेगळ्या प्रकार, वेगवेगळ्या रंगाच्या अंगठ्या आहेत. आता ही जी अंगठी आहे ना, ही बघा, ही खूप सुंदर अशी अंगठी आहे.
पण हा एक पॅटर्न आहे, पूर्ण हातात पण थंब म्हणून
म्हणजे साडी जर तुम्ही घा वेअर केलीत तर त्याच्यावरती अशा अंगठ्या आपण सहसा घालतो.
थंब म्हणून वापरतात अंगठ्यामध्ये वगैरे, जेंट्सला वगैरे घालतात ना.
अंगठ्यामध्ये घाल हम्म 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 प्लेन आहे एकदम.
हां, प्लेन पूर्ण मायक्रोमध्ये पॉलिश आहे.
आणि हे पण मायक्रो पॉलिश.
म्हणजे जसं गरमी वगैरे लागते त्याच्यासाठी चांगले असते. तांबा पित्तल मिक्स त्याच्यासाठी
अच्छा, मायक्रो पॉलिश म्हणजे तांबे आणि पितळ मिक्स.
एकदम सगळा मिक्स असतो. फक्त याला आपण वन ग्रामची पॉलिश चढवले ना, मायक्रो पॉलिशला पॉलिश चढवलेली नसते, तेवढाच फरक
ही जी अंगठी आहे ती मी मगाशी तुम्हाला वन ग्रॅम सोन्याची दाखवली. माझी सोन्याची रिंग खालची आणि ही वन ग्रॅम सोन्याची रिंग बघा, दोन्ही आपण कम्पेअर करूया. खूप छान अशा रिंग्स आहेत. ह्या ज्या अंगठ्या दिसत आहेत त्या सिल्वर ऑक्सिडाईजमध्ये अंगठ्या आहेत आणि ह्या अंगठ्या खूप सुंदर म्हणजे स्वस्त आणि मस्त अशा अंगठ्या आहेत. खूप स्वस्त आहेत. ऑनलाईन घरपोच डिलिव्हरी आहे. कॉलेज गर्ल्ससाठी तर खूप सुंदर अशा अंगठ्यांचं कलेक्शन आहे. आता ह्या अंगठ्या आहेत त्याच्याबद्दल आपण विचारूया.
आहे आपला रेग्युलर अमेरिकन डायमंड, म्हणजे जसं फंक्शन वाईज घालायला हे बघा. एकदम आपल्या खिशाला परवडणारा सारखा.
रिजनेबल रेटमध्ये बाजारामध्ये तुम्हाला कमीत कमी हजार ते बाराशे रुपयापर्यंत ती अंगठी आहे. ती आपल्याकडं भरपूर रिजनेबल रेटमध्ये आहे.
आता इथे मी तुम्हाला सगळ्या डिझाईन्स दाखवते अमेरिकन डायमंड्सच्या. मधला खडा जो आहे तो वेगळ्या कलरचा आहे, बाकी हिरेच आहेत.
जैनावाल्याचे
आणि इथे वरती जे आहेत त्या पण अमेरिकन डायमंड्स आहेत, पण सिल्वर गोल्ड अशा कॉम्बिनेशनमध्ये आहेत.
हे काय बोलता अंगठ्या कशाला जैनावाले कुठल्या
ह्या सगळ्या ज्या आहेत त्या अमेरिकन डायमंड्सच्या अंगठ्या आहेत.
जैनावाल्याच्या अंगठ्या
खूप छान छान वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत आणि खूप स्वस्त अशा अंगठ्या आहेत. आता ही अंगठी जी आहे ती मायक्रो पॉलिश अंगठी आहे आणि वेगळी डिझाईन आहे, रेग्युलर यूज करू शकतो आपण. इथे खडे जे आहेत ते काळ्या कलरचे खडे. मी तुम्हाला सगळ्या डिझाईन्स दाखवते, हे घालून दाखवली आहे. खूप अशी युनिक अशी अंगठी आहे, इथे बघू शकता तुम्ही. जुन्या जमान्यात अशा प्रकारची एक अंगठी ती पण दाखवते दाखवते मी तुम्हाला. पण ह्याच्यामध्ये पहिले डिझाईन बघा. ह्याच्यामध्ये खडे जे आहेत ते तुम्हाला वेगळ्या कलरचे मिळतील, कोणते हवेत तसे बसवूनही मिळतील. आता अशाच प्रकारे जुन्या जमान्यात ही बघा, ही अंगठी जी आहे ती आपण जास्त करून बघितलेली असेल. खूप छान अशी अंगठी आहे.
तर होते रेग्युलर आपण वापरू शकतो. त्याच्यामध्ये कलर मेन्शन करा, कलर मेन्शन आहे.
हे तांबा पितळ आहे.
हां, तांबा पित्तल मिक्स आहे बघा त्यात. काही काहींना आवडतात घालायला.
हम्म हम्म. आता ह्या अंगठ्या तुम्ही बघताय तर एका सेटमध्ये अंगठीच्या एक चार पाच अंगठ्या आहेत. ह्या पूर्ण सेट एका बोटामध्ये घातला जातो. कॉलेज गर्ल्ससाठी हल्ली अशा नवीन अंगठ्यांचा सेट निघालेला आहे. खूप सुंदर अशा अंगठ्या आहेत, मी तुम्हाला दाखवते ते काढून. हे बघा, तीन चार ते पाच अशा अंगठ्या आहेत एकाच सेटमध्ये आणि खूप सुंदर अशा. तर ह्या ज्या अंगठ्या आहेत त्या तुम्हाला कोणत्या आवडत असतील तर त्याचा स्क्रीनशॉट काढून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर देते त्याच्यावरती तुम्ही सेंड करा. त्या प्रत्येक अंगठीच्या किमती तुम्हाला सांगितल्या जातील. आणि घर बसल्या तुम्ही अजिबात न घाबरता ऑर्डर करा. तुम्ही महाराष्ट्रात असाल, महाराष्ट्राच्या बाहेर असाल, तुम्हाला घरपोच डिलिव्हरी दिली जाईल. आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंट करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत छान छान राहा, माझे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.